एमएसईबीचं करायचं काय? एमएसईबीचं करायचं काय? शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय. एमएसईबीच्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? एमएसईबीच्या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
कार्यकारी उपमुख्य अभियंता आंबोरे यांचं करायचं काय? बदली झालीच पाहिजे. आंबोरे यांची बदली, कार्यक्षम अधिकारी आंबोरे यांची बदली.
तत्काळ बदलीचं पत्र देणार असाल तर आम्ही तुमच्याशी डायलॉग करू, अन्यथा तुम्हाला तुमच्या पद्धतीने काय करता येईल ते करा. जवळ येऊन बोला, लांब बोला, आम्हाला काय येऊ द्या ना मॅडम, येऊ द्या. अजून कोणी असेल त्यांनी येऊ द्या, येऊ द्या.
बदली करणार असाल पत्र देणार असाल तर बोल.
बदलीचं पत्र देणार असेल तर डायलॉग करू, नाही तर काय त्यांच्याविषयी आम्ही बोलावं एवढा काय विषय नाही. आणि आम्ही
आम्ही निवेदन ऑलरेडी दिलेलं आहे मॅम,
मॅडम, वीस दिवसापूर्वी आम्ही दिलेलं आहे निवेदन.
वीस दिवसापूर्वी दिलेलं.
देतो तुम्हाला निवेदन, पण आम्ही इथेच बसणार आहे.
नाही नाही मॅडम ऐका ना, मी काय म्हणतो तुम्हाला, थोडं अलीकडे या जरा तुम्ही. विषय असा आहे की आंबोरे कुठे आहेत? तुम्ही तुम्ही अधिकारी आहे का तुम्ही नेते? मग जनतेची सोडवणूक करा, तुम्हाला इथं भेटावलंय का जनतेची पिळवणूक करा बसवलंय? साहेब तुम्ही थोडं मागं त्यांना पुढे या. कायदा कायदा आणि कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न, ए थांब जरा थांब.
पुढे पुढे गेला साहेब, आमच्या इकडं तीन महिने लाईट नाही.
कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर तुम्ही तुमच्या पद्धतीने काम करा, फक्त त्यांना बोलू द्या. तुम्हाला मला एक सांगा, तुम्हाला लोकांचे प्रश्न सोडवायला बसवले का लोकांना वेठी धरायला बसवलं इथं? मग तुम्ही काय सोडवता लोकांचे प्रश्न? चार चार वेळा मारायला होता का? तुमच्या विषयी आंदोलन करावं लागतंय आम्हाला, हे लाज लाज वाटते आम्हाला.
ऐकून घ्या साहेब, आपण नाही का सर्व मेंटेनन्स केलेलं आहे.
साहेब तुम्हाला सांगतो, इथली
साहेब ऐका ना, पूर्व भाग
दोनशे रुपये गेला दोनशे
जनता गरीब आहे, हो ते
एक मिनिट
वर्षात.
माणसं गरीब आहे.
साहेब, पूर्व भागामध्ये तुमचा आतापर्यंत एकही मेंटेनन्स झाला नाही. एक दुसरं, तुमच्या एजन्सी तुम्ही माहिती घ्या, एजन्सीनी तुमच्या कुठलीही नाही झालं. प्री कॉन्ट्रॅक्ट दरवर्षी तुमचं टेंडर होतं, त्यानंतर त्याचं टेंडर होऊन त्याचं कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं, त्याचं ह्या वर्षी दिलेलं नाही. एक सेकंड थिंग, आमचं असं तुमची दरवर्षीला असं तालुक्यामध्ये तीस टक्के लोकांचा असा प्रश्न आहे, अचानक चाळीस चारशे रुपये बिल येतं, अचानक त्याला चार हजार बाराशे अठराशे होतं. तुमच्या एजन्सी तिथं घरी जाऊन त्याचं रिडिंग योग्य घेत नाही. सातत्याने मध्यंतरीच्या काळात दहा पंधरा ते वीस दिवसापूर्वी बहुतांश गावामध्ये पाणी पुरवठ्याचं अडचण येईपर्यंत साहेब चार चार पाच पाच दिवस लाईट बंद राहिली. हिरडस मावळ तर मला वाटतं पंधरा पंधरा वीस वीस दिवस साहेब लाईट बंद राहिली. आमच्या पूर्व वेळवण खोऱ्यामध्ये पण साहेब तीच परिस्थिती होती. दांगवडीसारख्या गावात साहेब चार चार दिवस ट्रान्सफॉर्मर बंद होता.
दादा, आम्ही ना इकडे मोरवाडी
कामऱ्यामध्ये पंधरा दिवस पोल पडले.
मोरवाडी आहे का नाही, हे तर सरपंच आहेत मोरवाडीला
मोरवाडीचा आहे ना, मोरवाडीचा मेन चौकातला खांब क्रॅक झालाय, तिरका झालाय पार. एक महिना झाला आपण निवेदन म्हणजे पत्रव्यवहार केलेला आहे, तरी सुद्धा त्यांना वेळ नाही आणि एकही अधिकारी तिथे आलेला नाही.
साहेब झालं पाहिजे.
बिला संदर्भात आपल्याला आलेली तक्रार आपण त्याच दिवशी लगेच
हो जाती पण तुमचा हेलपाटा मारायला लागतोय, तेवढ्यासाठी वेळ काढून न्यायला लागतो.
साहेब एक मिनिट, एक ऐका दादा, एक मिनिट.
हा
चार्ज मारतात दोनशे साठ रुपये मीटर टेस्टिंगचे चार्ज एम एस सी बी मारते.
हा नाही, मला एक सांगा, तुम्हाला हे निवेदन देऊन साहेब किती दिवस झाले?
ऑलरेडी पाच हजार रुपये बिल आलाय.
मॅडम तुम्ही पण ऐका, युवक काँग्रेसनी आंदोलनाचं निवेदन एक मिनिट किती दिवस झाले देऊन तुमच्याकडे पोहोचलं? तुम्ही काय कार्य किती दिवस झाले पोहोचून?
आम्हाला चार दिवस झाले.
आता मॅडम म्हणल्या की बरोबर तालुका प्रशासन दंडाधिकारी म्हणून त्यांच्याकडे आपण प्रत दिली पाहिजे, पण एमएसईबी ला चार दिवस झाले तुम्हाला पत्र देऊन.
नका नका.
पवार साहेब तुम्ही पण ऐका, तुम्ही काय कार्यवाही केली?
आम्ही लाईनचं पूर्ण मेंटेनन्स केलेलं आहे.
नाही नाही कार्यवाही काय केली? एक एका शब्दात त्यांना काय उत्तर दिलं तुम्ही?
एका एकाचा होता, मुद्दे टू
दुसरी गोष्ट,
मी मी आताशी जाऊन भेटलो, भेट भेट घेतलेली आहे ती
मुद्दे चालू.
कुणाची घेतली भेट? वीस दिवसापूर्वी वीस दिवसापूर्वी पेपरमध्ये सुद्धा आमदार साहेबांनी स्वतः शेतकरी जे येत आहेत त्यांच्याबद्दलची भूमिका मांडली होती आणि या बाबतीत आंदोलनाचा इशारा दिला होता.
काकडे साहेबांची भेट घेतलेली आहे.
त्याला वीस ते पंचवीस दिवस झाले. काय केलं पंचवीस दिवसात तुम्ही?
लाईनचं पूर्ण मेंटेनन्स केलेलं आहे आपण. आता विद्युत पुरवठा पूर्ण खंडित होणार नाही
हे सांगतायत ते मोरवाडीचे सरपंच आहेत.
नाही नाही हो साहेब,
ऐका, हे निगड्याचा विषय एकच मिनिटामध्ये, हा निगड्याचा विषय सांगितला.
साहेब अजून एक काय आहे साहेब, हो
मागच्या वर्षी त्या निगडे गावामध्ये पोपटराव सुके नानासाहेब कुठे आहेत?
आहे आहे चार शेतकरी
चार लोक विजेचा धक्का लागून मॅडम मेली.
एकही तुमच्याकडे अधिकारी आला नाही घरी त्यांचा.
एका कुटुंबातली दोन बाप आणि मुलगा जवान, बावीस पंचवीस वर्षाचा मुलगा आणि वडील पन्नास साठ वर्षाचा तो मेला जागेवर, बाकी दोन अशी चार जण एका गावातली ती मेली. काय कार्यवाही केली? सारोळ्यात सुद्धा तीच परिस्थिती आहे.
त्या कुटुंबाला भेटायला आजपर्यंत एमएससीबीच्या वतीनं कोणी गेलं?
आज वरती कोंढरी धानवली, मॅडम तुम्हाला माहिती आहे, कोंढरी आणि धानवली घुटके त्या मुळशीचं एक गाव आणि ही दोन गावं पुनर्वसनाकरता मंत्रालयामध्ये आम्ही सर्व कार्यकर्ते संग्रामदादा स्वतः गेले चार वर्ष झालं मागं लागलेत. भूस्खलन होतंय, मोठी भेग पडतीये तिथं मावळामध्ये. कुठे संजू आबा मळेकर आहेत ना? आज ती गावं पूर्ण विस्थापित व्हायच्या, तिथं जर लाईट नाहीये चार चार दिवस, अंधारात काय दिसणार आहे त्यांना?
तो तर नाही.
आपण आपण एक नवीन नवीन उपकेंद्र नवीन नवीन उपकेंद्र
अख्खं गाव जात आहे, त्या माळींसारखी दुर्घटना होणार आहे.
ऐका ना साहेब, ऐका ना,
जबाबदार कोण? तुम्ही आहात का?
नवीन उपकेंद्र करतोय आपण आता.
ऐका ना.
तुमच्याकडं आले ना शेतकरी आले ना, जर आमच्या कुठल्या कार्यकर्त्यांकडे गेले महेश दादा, काय उत्तर दिलं जातं? तुम्हाला कोणी सांगितलं होतं त्यांच्याकडे जायला? ही भाषा आहे तुमची, म्हणजे लोकप्रतिनिधी
तर दुसरा प्रश्न ऐका ना अध्यक्ष, ऐका साहेब,
माझ्याकडे माझ्याकडे कोणी आले ना, मी त्वरित काम करतो, त्वरित काम करतो,
तुमची ही भाषा आहे, ही लँग्वेज आहे.
हो
सगळ्यांनी बोलू नका.
ऐका ऐका आणि साहेब ऐका ना, आमच्या अपेक्षा एक अशी होती
दुसरा प्रश्न, दुसरा प्रश्न खानापूर फिडर, खाना एक मिनिट महेश, एक मिनिट. खानापूर फिडर, खानापूर फिडरवरून वीस गावला एक लाईन गेली, चाळीस गावला एक आली. कायम तुमचा चाळीस गावची लाईट जाती हो.
कायम जाते दोन दोन चार चार दिवस.
पन्नास फोन मी करतो तुम्हाला स्वतः. काय भानगड आहे तुमचा?
नाही मागे नाही का वीज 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 चमकली होती मागे, जर वादळी वादळी पारा चालू होता.
एक तर फिडरच तो क्वालिटी नाही झाला, हा तुमचा प्रशासकीय प्रश्न. किती वेळा वादळ येतं?
नाही नाही, ही हे बघ, ऐका हो, नाही, एक ऐका, यांचं एकच प्रशासनाचं हो कॉन्ट्रॅक्ट, यांचं एकच प्रशासनाचं उत्तर असतं, नैसर्गिक आपत्ती सांगताय.
रोज वादळ सांगता का आम्हाला तुम्ही? उन्हाळ्यात कसलं वादळ असतं?
आम्ही त्यावेळेस वगैरे मागच्या वेळेस वगैरे
नाही आता ठीक आहे.
नाही, आता या जून महिन्यामध्ये ट्रिपिंग नाहीये, जून महिन्यामध्ये.
एमएससीबी ला असं निवे- साहेब ऐका, असं निवेदन दिलं होतं, प्रत्येक कुणाचं वैयक्तिक जरी झाड असेल, आ- कोण जर कापायला हरकत येत असेल तर आम्ही त्या ठिकाणी उभं राहून आम्ही ते झाड कापू, असं त्यावेळेस वगैरे गेल्या वर्षीच्या निवेदनात आम्ही दिलं होतं.
अहो साहेब, उन्हाळ्यात लाईट जाती. माझा फोन आहे, माझा फोन रेकॉर्डिंग दाखवू का तुम्हाला? हे बघा, तुमची बेफिकिरी आहे.
पण एकही
एक बाबतीत मी स्पष्ट बोलतो,
झाडांची छाटणी केलेली नाही.
बरं कॉन्ट्रॅक्टर साहेब
तुम्ही अजिबात अकार्यक्षम म्हणून तुम्ही काम करताय. तुम्ही स्वतःहून बदली करून घ्या.
साहेब, मी माझ्या कार्यालयामध्ये कोणी पण आला ना, तुम्ही लगेच त्याला त्वरित उत्तर करून काम करून देतो.
साहेब ऐका ना, अजून एक एम एस सी बी बद्दल आता इतक्या दिवस तर आम्ही ठीक आहे तुमच्या बाबत, आमचं तर तुमच्या वरच्या अधिकाऱ्यांना पण हे सांगणे, जर आम्ही आज इथे आंदोलन करतोय तुमच्या विरोधात आहे असं आपण पकडू, पण आमचं असं म्हणणं आहे, बरं हो कॉन्ट्रॅक्टर साहेब एक मिनिट, ते तुमचं प्रशासन किती आमच्याकडे बघा आंदोलनाला किती अनसिरियस घेते.
नाही, तुमच्याकडून पब्लिकला कॉपरेशन होत नाही. आमचा विषय पब्लिकला कॉपरेशनचा आहे. तुम्ही काय काम करताय त्याचं आम्हाला घेणं देणं नाही.
आता उदाहरण सांगतो, आम्हाला अपेक्षा एवढीच होती, आम्ही तुमच्या अगेन्स्ट जातोय, बरोबर ना हो मॅम? मॅम आम्ही यांच्या अपोजिट जातोय, आम्ही यांच्या अपोजिट आंदोलन करतोय. सक्षम अधिकारी यांच्या वरल्या वनमोरे साहेब असतील, पाटील साहेब असतील किंवा त्यांच्यावर अजून एसी साहेब होतील, यांचं काम नाही इथे येऊन अर्ज घ्यायचा. एवढी पण तुम्ही काय नक्की नक्की काय म्हणजे इथे लोक गृहीत धरता का तुम्हाला आम्हाला?
नाही नाही आणि ऐका जरा.